अमाय बापूजी असे चटाईवर काऊन झोपले बा? काजल काऊन काय झालं? हा बापूजी काय झालं? असे रागात आहे दोघे जण, असे वेगळे वेगळे काऊन चटाईवर तुम्ही खाली काऊन झोपले बापूजी? काय झालं? काही असेल तर सांगा. काही नाही ललिता ताई, काही नाही, काहीच तर नाही. त्याला गरमी होते म्हणून खाली झोपले ते. नाही काहीतरी झालं. हा बापूजी काय झालं? काही चूक झाली का तिच्यानं? गलती झाली का काही? काजलकून काही गलती झाली का? सकाळी तुम्ही त्याच्या मागं, ते तुमच्या मागं डब्बा घेऊन धावत होती आणि तुम्ही समोर समोर पळत होते, काय झालं?
वहिनी जा इथून, आमच्या दोघाचा प्रश्न आहे, आम्ही सोडवतो.
हो बा बरोबर आहे, तुमच्या दोघाचा प्रश्न आहे, पण दोघाच्या मध्ये हैराण होत असाल तुम्ही, त्रास होत असाल तर तिसऱ्याने सांगा, आता काही समस्याचा हल होईन काही म्हणून म्हणून राहिली बा आता मी, नाही तर असं जा मग करत बसा बा काही बी.
पाहतो आम्ही, आमचं आम्ही पाहतो. वहिनी अजून एक असं एकदम असं दर्पण रूममध्ये येणं काही बरोबर नाही. नॉक करायचं थोडंसं, वाजवायचं थोडंसं, तर काही काही मॅनर्स नाही काय वहिनी काही तरी.
अमाय काय नको करू बाबा, उघडत तर आहे दरवाजा, असा जरासा धक्का मारली तर उघडला, मग कडी नाही लावतात का तुम्हाला? बरं बाबा करा तुमचं काय आहे तर, मी चालली.
तुला एवढी अक्कल नाही काय? अक्कल बिनानी अंदर येतो तर दरवाजा कडी लावून यायचं हे नाही समजत का तुले? आजवर शिकलीच नाही का तू?
माय ध्यानच नाही राहिलं. आता मी अंदर आली आणि तुमचं तोंड फुगलं होतं तर राहिली ते कडी लावायची, ध्यानच नाही राहिलं माय.
काय ध्यान राहते तसंही तुझं ध्यानच काय राहते, काय ध्यानात राहते तुझ्या? काहीच नाही.
तुम्ही पण स्पष्ट स्पष्ट बोला, काय झालं, काय केलं मी, का अजून दुसऱ्यानं काही केलं ते सांगा, असे चुपचुप राहू नका. काहून बा काय झालं, काय कल्ला करून राहिली एवढ्या रातच्यानं? आता बाई काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर काहीच माहित नाही राहत, तुमच्या लेकरावर तुमचं ध्यान नाही राहत. काहून बापा आता काय केलं डॉलीनं, आता कुठं गेली ते? नाही ननदबाईचं काही नाही होय. मग कोणाचं होय बापा, आता कोणाला काय झालं? नाही मी म्हणजे पाणी पिवाले आली होती इकडे, किचनमध्ये पाणी घेवाले जात होती, आणि धीराच्या बाबाला ताण लागली तर पाणी आण म्हणे, तर चालली होती तर याच्या रूममधून आवाज येत होता जोरजोरानं भांडणाचा, काजल आणि राकेश बापूजी. पाहिली मी, थोडासा असं थोडंसंच केलं दरवाजाला तर दरवाजा खुलून गेला, तर काय पाहतो का बापूजी खाली झोपले चटई टाकून आणि काजल बेडवर बसली आणि बोलून राहिले होते बापा एकामेकाले रागानं मोठ्या. विचारले तर आम्ही तुमचं तुम्ही पहा म्हणते, आम्ही आमचं पाहतो म्हणते, असं चालू आहे बा त्याच्यात काय व्हायचं. तर त्याच्या मधामध्ये तुला जावाची काय गरज होती? हे नवरा बायकोचं ते आज झगडतील उद्या एक होतीन. नाही आत्याबाई तसं नाही, आजचं नाही होय ते सकाळीपासून पाहून राहिली मी, सकाळीपासून राकेश बापूजी कधी बोलून नाही राहिले तिच्या संग, आणि ते सकाळीच तर डब्बा घेऊन धावत होते आणि राकेश बापूजी असे चालले गेले आणि रातपासून जेवले बी नाही घरी राकेश बापूजी. रातच्या नाही, हा रातच्या नाही, नाही सकाळीच नाही, आज रातच्या नाही, नाही जेवलेच नाही बिलकुल, जेवून नाही राहिले. काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला त्याच्यामध्ये. आत्याबाई तुम्ही तुम्ही बोला काही तर काही काय ना तरी, नाही तर बस. हो काय असं आहे का? सांगलं नाही मुले त्यानं काय झालं आणि काय नाही, तर ते तर तिने तर नाही सांगलं. कोणाला नाही सांगत ते काय झालं आणि काय नाही तर, पण त्याच्या दोघांमध्ये काहीतरी झालं, कोणाला सांगूनही नाही राहिले, पण मोठं काहीतरी मोठं भांडण होऊन राहिलं त्याचं.
थांब बरं, पाहतो विचारून काय होय ना काय नाही तर. राहू द्या आता बाई, तसंच दोघाचं वय दोघाचं भांडतीन ना मिटून जातीन. तुम्ही मधात बोलाल ना तिसरं तर वाढन जास्त. नाही नाही आता बाई, ते वाढलेलंच आहे, ते वाढलेलंच आहे. तुम्ही नाही बोलाल ना तर अजून काम बिघडून जाईल. आता आता तुम्ही मधात याल ना तर सुधरून जाईल, नाही तर तिच्या परिवारवाले मधात येईन, मग दोघा जणांचं भांडणं दोन परिवाराचे भांडणं होऊन जाईल, मग असं होईल आते बाई. म्हणून आता तुम्ही काहीतरी समजावत येईल आणि काहीतरी काय प्रॉब्लेम आहे तो जाणून घ्या आणि त्याचं बरोबर करा, का तिच्या घरच्यापर्यंत पोचलं नाही पाहिजे. हो बाई, ते आता बरोबर आहे तुझं. तिच्या घरपर्यंत पोचलं का मग दोन परिवारातच झगडा, दोघाचे झगडे दोन परिवारामध्ये येईन. मग मग थांब पाहतो काय झालं तर काय बोलते तर पाहतो मी. थांब, काय मनात आहे ना काय नाही काय माहीत. झोपले अजून बोलले बोलले ना तर मला कशी झोप येईन? काय झालं न काय नाही समजल्याशिवाय मला झोप कशी येईन? माझी तर झोपच उडून गेली, बिलकुल डोळ्याने लागून राहिला. आणि हे पाय ना, काही येईल काळजी नाही चिंता नाही, कसे मस्त झोपले. काजल, काजल, राकेश. अमाय सासूबाई काय म्हणते गडे आता सासूबाई? काजल, राकेश, ओ राकेशजी, राकेशजी आवाज देते. हो सासूबाई आवाज देते, उठा ना.
काय कोण होय? आई होय काय?
हो आई होय, आवाज देते, उठा.
आई कायच्यासाठी आवाज देते आता एवढ्या रातच्यानं?
मला काय माहीत हो कायच्यासाठी आवाज देते, तर मी तर इथंच आहे, मी तर बेडवरच बसलीच आहे, तुम्ही तर झोपले मस्त, मी तर बसलीच हो. हो ललिता ताईनं सांगितलं असं हे सगळं का तुम्ही खाली झोपले, मी वर बेडवर बसली आहे म्हणून, तर म्हणून असं काही.
चुप बस काहीतरी.
ए राकेश, ए काजल, चला ना बाहेर तर चला, काय म्हणते तर सासूबाई.
चाल. काय बिन तर काय म्हणते. काहून नाही, काय झालं?
तुमचं दोघांचं काय सुरू आहे?
आई काही तर नाही, मी तर झोपलो होतो. काय म्हणतो तू एवढ्या रातच्यानं? हं?
झोपला होता? कुठं झोपला होता?
मा रूम मध्ये झोपलो होतो. कुठं झोपत असतो मी?
बापूजी रूम मध्ये झोपले होते, पण कुठं झोपले होते, बेडवर का खालतो?
खाली झोपलो होतो चटई टाकून, गरमी होते बेडवर तर म्हणून.
कायची गरमी होते तुला बेडवर? पंखा नाही आहे? खाली काऊन झोपला? आणि काय भांडणं करून राहिले होते म्हणते दोघं जण जोर जोरानं. काय आहे सांग, काय झालं? कायच्यासाठी काजल काऊन या कायच्यासाठी होय?
आई जाऊ दे ना, ते आमचं आम्ही पाहतो, राहू दे.
नाही आमचं आम्ही काय जेवलाही नाही म्हणते तू. उपाशी मरतं काय? आमचं आम्ही पाहतो वाल्या. कुठं जेवून राहिला तू? तू तर कधी बाहेरचं खात नाही रे, बाहेरचं जेवत नाही तू कधी. त्या रातच्या नाही जेवला नाही म्हणते, आज सकाळी नाश्ताही नाही केला, टिफिनही नाही नेला म्हणते, ते तामांग टिफिन घेऊन धावत होती म्हणते. तसाच गेला, तिकून आला, तिकून आला ना तसाच झोपला, तिकून येऊन बी जेवला नाही. काऊन जेवून नाही राहिला तू? काय झालं? त्या मनात काही आहे का? काजलनं काही केलं काय? काही बोललं काय? कोणी काही बोललं का तुले? सांग.
आईले काय आई काहीच नाही ना, काही नाही. ते मित्राचा वाढदिवस होता म्हणून बाहेरच जेवलो, तर मग घरी जेवायची गरजच नाही पडली.
मित्राचा वाढदिवस 3 दिवस, 3 दिवस राहते का आता मित्राचा वाढदिवस? हां, सकाळी संध्याकाळी तुला जेवायला घालते तो.
आई जाऊ दे ना, काय तू घेऊन बसली फालतू, झोपू दे, उद्या सकाळी लवकर उठायला लागते.
नाही सांग इथं काय झालं तर, तिच्या घरपर्यंत गोष्ट जायच्या पहिले मला सांगतो काय खट्टाई पण आलं तुमच्यामध्ये, काय झालं? हं? आता हिनं ललितानं सांगितलं म्हणून मला माहीत, नाही तर मला काय माहीत नाही होत, काही माहीत नाही होत मला तुमच्यात काय चालते काय नाही. हो बापूजी हे पा, मला काय माहीत नव्हतं होत, मा कमऱ्यामध्ये काय तुमचा आवाज येत नाही, मी इकडे पाण्याला आली म्हणून मला तुमचा आवाज आला तर मी येऊन पाहिली काय होय म्हणून येऊन पाहिली, थोडंसं हातच लावली दरवाजाला तर उघडून गेला, एकदम अंदरच आली मी, तर मला माहीत झालं. आणि तुमच्या भल्यासाठी मी सासूबाईला सांगितलं का बा तुमचं भांडण वाढलं नाही पाहिजे, इच्छा इथं संपलं पाहिजे म्हणून मी सासूबाईला सांगितलं. तर तुमचं काय त्यावरून भांडण झालं काय नाही ते मला माहीत नाही. काजल काहून कायच्यासाठी भांडून राहिलो? हो तू सांग कायच्यासाठी, आता बोलणार नाही मग जडवानाचा, तू सांग कायच्यासाठी ह्या असा होऊन राहिला, जेवून काहून नाही राहिला, कुठं खाऊन राहिला ह्या? आई मला नाही माहीत ना कायच्यासाठी यायचं, यायले राग आला तर माझ्या संग बोलूनच नाही राहिले, विचारून राहिले काय झालं काय झालं, बिलकुल सांगून नाही राहिले, बोलून बी नाही राहिले, मलाच नाही माहीत काय झालं तर बोलूनच नाही राहिले माझ्या संग, आणि खाली झोपते चटई टाकून. काहून रे बेटा राकेश काय झालं रे? तिले नाही सांगून राहिलं तू, काही तुझ्या मनात असेल तर सांग तिले, नाही तर मले सांग.
आई जाऊ दे ना, काही नाही, मी जातो झोपतो, मग झोपू दे मला चुपचाप, बंद करा ते, जा झोपा.
ओय राकेश काय झालं तर सांगतो खरे मुगदाडा. जाय ब काजल, विचार चांगल्यानं विचारता येईल काय झालं तर, प्रेमानं विचार. हो बाई काजल, त्या मायले की सांगू नको बापा, नाही तो अजून फालतू झगडा वाढून जाईल. हं? बंद करा बंद करा हे असं वागणं, त्याला विचार प्रेमानं काय आहे काय नाही तर, आणि इच्छा इथंच निपटवा बापा. हं? हो आई. अमा कुठं चालली होतं बॅग घेऊन सकाळीच? हं? आणि राकेश कुठं गेला? हं? आई मी चालली, माहेरी चालली. माहेरी चालली अशी उठल्याबरोबर एकटीच? हं? काहून काही फोन घेण्याला होता, काही तब्येत गिब्येत खराब आहे का तुझ्या मायची त्या बापाची? हां कायच्यासाठी चालली अशी अचानकच माहेरी सकाळीच उठल्याबरोबर? आणि तो कुठं गेला राकेश कुठं गेला? आई ते तर उठल्याबरोबर गेले, ड्युटीवर गेले ते उठल्याबरोबर, उठले आंघोळ केली न गेले, चहाही नाही घेतला, बोलले बी नाही माझ्या. असं असं बोलला बी नाही का त्या संग, म्हणून त्याच्या रागावर चालली का तू माहेरी? त्याला माहीत आहे, त्याला सांगितले का तू माहेरी जातो म्हणून? त्याच्या मागं नको जाऊ, हा त्याला सांगून जाय, जाऊ नको बिलकुल जाऊ नको. हां म्हटलं म्या, म्हटलं ते माहेरी जात तो तुझ्या पाय म्हणते आता, असे म्हणते ते, तू तू कुठेही जाईन कुठेही राह, असे असं त्याचं म्हणणे आहे. माय अशावर आले का राकेश बापूजी, तू तुझ्या पाय ना मी माय पाय, तू बरंच दिसते मग तर. मग लग्न कायले केल्या म्हणा, पहिले लग्न झाल्यावर तर बोलले काजल काजल करून मागं पुढं फिरे तुया, आता काय झालं हो? काय झालं तुमच्यामध्ये? स्पष्ट स्पष्ट सांग बरं काजल, काय झालं? मलाच तर माहीत नाही ललिता ताई काय झालं आणि काय नाही त्याइले तर, नाही तर मी सांगितलं नसतं काय. आणि आतापर्यंत चांगलं होतं, आणि हे जेव्हा ननदबाईचं प्रकरण घडलं असं आणि तुम्ही दोघं गेले होते तिथं, कुठं गेले ते माहीत नाही, त्या रातपासून तुम्ही तसे करून राहिले नाही? हे ननदबाईचं प्रकरण, तुमचं प्रकरण, काही मिलावट आहे याच्यामध्ये नाही हो काजल? काहीच माहीत नाही मला ललिताताई, काय होईन काय नाही तर. हो, पण हे गोष्ट बरोबर आहे ललिताताई तुमचे, आजपर्यंत हे असे वागले नाही. आणि ननदबाईचं तसं झालं ना, मग आम्ही वाचवलं ननदबाईला, त्या लफंग्याले मारलं गेलं, तेव्हापासूनच हे तसे करून राहिले, हे बरोबर आहे. पाय बापा मग काजल, काही जुनं पुराणं काही असन तर ते त्याच्या मनात खटकत असन तर पाय विचारपूस करून बरोबर. आता मी लय विचारलं, आता मी विचारपूस करत नाही. मी माहेरी जातो 8-15 दिवस, त्याचंही दिमाग शांत होईल आणि मग ते काय समोरचं काय तर करायचं तर करू. एकटी जातं का मग? हं? हो, एकटी नाही तर का आता त्याईले तर म्हटलं जातो म्हणून, ते तर म्हटलंही नाही त्यानं नेऊन देतो म्हणून, काहीच नाही. तू तोच पाय म्हणते. थांब, एकटी नको जाऊ, त्या मायबापाला सांगतो नको बापा हे सगळी गोष्ट, हं? नाही तर त्या बाप येईन झगडा करत घरावर आणि मग त्याचा न त्या सासऱ्याचा दोघाचे झगडे, तुमचं तर राहीन अलग, पण यायच्यात झगडे होईन, हं? त्या बापाच्या तू मोठी लाडाची आहे तशी बी, सांगतो नको अशी गोष्ट काही, हं? नाही आई, मी काही नाही सांगत मा आईले, मा बाबाले काही नाही सांगत मी. हो बापा, घरातली गोष्ट घरात ठेव मग काजल, बाहेर नको निघू देऊ, हं? ते त्याच्या मनात काय आहे काय नाही तर धीरे धीरे होईन साफ. म्हणूनच तर आई मी येतो म्हटलं जराशी माहेरून, तर त्याचं मन साफ होईल. हो, एकटी नको जाऊ, थांब, कोणाला तरी नेऊन देवाला लावतो तुला. ललिता, मदन गेला काय दुकानावर का हाय? आहे ना, जावाचेच आहे. मग बोलाव त्याले, तो नेऊन देईन तिले.
ललिता, पाय त्याले धैर्याले पाय, चाललो मी दुकानावर.
माय थांबा. अरे मदन, ए काजलले नेऊन दे बरं तिच्या माहेरी.
मी नेऊन देऊ? कोण राकेश कुठं गेला? हं?
हो, तो गेला, तो कामावर गेला त्याच्या ऑफिसात, तर जातो म्हणते ते, नेऊन दे तिले, येऊन जाय मग पटकन.
असं अचानक काहून काय झालं तू पहिले असं तब्येत गिब्येत ठीक आहे त्याच्या आईची बाबाची?
हो, सगळं ठीक आहे, पण तिचं मन हुबकलं ना तर जातो म्हणते ते. नेऊन द्या तिले, नेऊन द्या आणि पटकन येऊन जा.
ठीक आहे बा, मग नेऊन देतो, त्याच्यात काय.
जाय हा काजल, मदन नेऊन देते. आणि सांगू नको काही, हं, चांगली राय, 8 दिवसच राय ना, मग येऊन जाय वापस, हं? होय.